नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी शेतकरी का आपणास सांगून अत्यंत आनंद होईल की येणारा नमो शेतकरी योजनेचा पाचवा हप्ता हा तुम्हाला वाढून मिळणार आहे. आणि किती वाढून मिळणार आहे तर तुम्हाला तब्बल 500 ते 600 रुपये वाढून मिळणार आहे. म्हणजेच की तुम्हाला दरबारीच नमो शेतकरी योजनेचा 2000 रुपये हप्ता मिळत होता, तर आता तुम्हाला 3000 रुपये हप्ता मिळणार आहे. म्हणजेच की 1000 रुपयांनी वाढ झालेली आहे. तर हे हप्ता कधी मिळणार आहे आणि अजून किती वाढ होऊ शकते हे समजा या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. पण त्याआधी नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, आपणास माहीत असेल की PM किसान असो का नमो शेतकरी असो, या दोन्ही योजनेमध्ये वाढ करण्यात आली आहे आणि ती कितीची वाढ करण्यात आली आहे ती समोर व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, PM किसान योजनेच्या पार्श्वभूमीवर नमो शेतकरी योजना राबवली जाते आणि आता महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी पुन्हा एक योजना येणार आहे, तिचे नाव आहे लाडका शेतकरी योजना आणि या योजनेद्वारे शेतकऱ्यांना नक्कीच लाभ होणार आहे. ह्या योजनेचा व्हिडिओ आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहणार आहोत या योजनेविषयी माहिती. तर मित्रांनो, सध्या तर या व्हिडिओमध्ये पाहूया नमो शेतकरीच्या पाचव्या हप्त्याविषयी. तर शेतकरी मित्रांनो, बरेचसे असे काही शेतकरी की त्यांना चौथा हप्ता मिळाला नसेल, पण चौथा हप्ता पण लवकरात लवकर मिळणार आहे आणि पाचव्या हप्त्याला तुम्हाला 3000 रुपये अशी मुदत म्हणजे की 3000 रुपये मिळणार आहेत. तर हे 3000 रुपये तुम्हाला कसा लाभ घेता येणार आहे ते सांगतो. शेतकरी मित्रांनो, PM किसान योजनेमध्ये आणि नमो शेतकरी योजनेमध्ये दोन्हीमध्ये वाढ करण्यात आली. तर आता नमो शेतकरी योजनेमध्ये कितीची वाढ करण्यात आली आहे? तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला नमो शेतकरीच्या दर 4 महिन्याला 2000 रुपयाची हप्ता येत आहे. तर आता दर 4 महिन्याला तुम्हाला 3000 रुपयाचा हप्ता येणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता दर 12 महिन्याला तुम्हाला नमो शेतकरीद्वारे 6000 रुपये मिळत होते. तर आता चालू काळात येणारा पाचव्या ते सहाव्या हप्त्यापासून तुम्हाला कमीत कमी वर्षाला 9000 रुपये मिळणार आहेत. म्हणजेच की तुमच्या हप्त्यामध्ये 2 ते 3 हजाराची वाढ करण्यात आली आहे. याद्वारे तुमचे पैसेही वाढून मिळणार आणि अलग काय अलग योजनाचा तुम्हाला लाभ मिळणार आहे. तर येणाऱ्या योजनेचा लाभ घेण्यासाठी या व्हिडिओला म्हणजे की चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, कारण की आलेल्या नवीन अपडेटची लगेच माहिती तुम्हाला पुरवणारा शेतकरी का नंबर 1 या चॅनलला सबस्क्राईब केली नसेल लगेच करा, कारण की जशी माहिती टाकली तशी तुमच्यापर्यंत पोहोचेल. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. आणि हा व्हिडिओ ज्या नमो शेतकरी योजनेचे लाभार्थी त्यांना व्हिडिओ शेअर करा.